म्हणजे आत्ता जे काही चाकणला माझा एका व्यक्तीशी वाद झालाय, त्याच्यानंतर की आम्ही अ, जवळजवळ आठ वर्षापासून आम्ही सोबत कामं केलीत किंवा सोबत जोडलेलो होतो. परंतु अ, काही विचार त्यांचे मला आवडले नाहीत किंवा माझे त्यांना आवडले नाही. साहजिक आहे, प्रत्येकाचे मतं वेगळे असतात, कुणाचे कुणासारखे असावे असं नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर वाद झाले, परंतु काय बोलतात ना, माझा काहीही दोष नसताना ना मी कधी अ, कधीच त्यांच्या मैत्रीचा गैरफायदा घेतला नाही किंवा कधीच मी कुठल्या ह्याचं फार मला वाईट वाटतं की ज्या वेळेला त्या व्यक्तीला गरज होती अ, मदतीची, अ, त्यावेळेला मी अ, अक्षरशः ते गाववाले आहेत तिथले, कुणीही त्यांना, त्यांचे मित्रसुद्धा सोडून गेले त्यांना. त्यांचे मित्रसुद्धा, मी ज्यांना फोन करायची का की असं करू नका, ज्या ज्या वेळेला त्यांच्यावर केस व्हायच्या मी फोन करायचे, त्या त्या वेळेला मी फोन करायची की अरे त्यांना मदतीची गरज आहे, इथं तुम्ही या किंवा साहेबांना बोला. तर विषय असा व्हायचा की त्यांचे मित्र ह्यांच्याकडनं साहेबांच्या नावाखाली पैसे खायचे की त्या साहेबाला द्यावं लागतात, आता तुझ्यावर ही केस झाली. आणि मी कुठलाही एक रुपयाचाही त्यांच्याकडनं त्यावेळेला मागणी न करता, ज्या वेळेला मी त्यांच्या अ, साठी मदतीला उभी राहिले त्यावेळेला मी अगदी प्रामाणिकपणे अ, त्यांना मदत केली. आणि आज म्हणजे मला हे सांगायचं काय, तर मी कधीही अ, माझा हा स्वभाव होता, पण मी आता बदलणार आहे की मी जर एखाद्या वेळेला ठरवलं ना की अ, एखाद्याला मला मदत करायची आहे, तो पीडित आहे, त्याला मदत करायची आहे आणि अ, जर त्या व्यक्तीने माझा विश्वास संपादन केला आणि मला कुठेतरी वाटलं की अरे हा नाही चांगला आहे, हा व्यक्ती खरंच प्रामाणिक आहे, तर मी ठरवून टाकते मला याला मदत करायची आणि मी करतेच, जसे की मी त्याला केली. अगदी अ, चाकणही सांगेल, बाकी आता त्याच्या घरच्यांचं मला माहीत नाहीये, कारण आता साहजिक आहे, अ, त्यांच्या मुलाचे आणि माझे भांडणं झाले म्हटल्यावर अ, इतक्या दिवस तरी ते लोकं म्हणत होते, अगदी त्याची बायकोसुद्धा, की आम्हाला माहिती आहे तुम्ही आमच्यासाठी काय केलेलं आहे, तुमचे उपकार आम्ही कधीच नाही फेडू शकत आहे. माझ्याकडं रेकॉर्डिंग आहेत त्याच्यासुद्धा, पण ठीक आहे, प्रत्येक गोष्टीला तमाशा नाही मांडायचा आपल्याला. मला सांगायचं हेच की आपण एखाद्याला मदत करत असू ना त्यावेळेला एकदा नाही हजार वेळा मदत विचार करा की हे आपण कुणाला तरी मदत करतो ना, याच्यातनं तुमचं आयुष्य बरबाद नाही ना होणार आहे, तुम्हाला आयुष्यातनं उठावं नाही लागणार आहे ना, किंवा मदत करतो ना आपण तर तेवढ्यापुरतंच मर्यादित राहावं. काही घेणं नाही कुणाच्या घराच्यासाठी त्याला मदत करायची, कुणाच्या संसारासाठी नाही, नाही, नाही. मी खरं सांगते, मला इतकं महागात पडलेलं आहे ते की अ, मी खरं सांगते, खूप खूप छान म्हणजे माझं आयुष्य चालू होतं, खूप सगळं काही व्यवस्थित. म्हणजे यांना मदत करायला लागले तेव्हापासून यांना मदत करायला सुरुवात केली आणि माझ्यावर आठच दिवसात मध्ये खंडणीची केस टाकली, काही संबंध नसताना. आठच दिवस फक्त यांना मदत करते मी म्हणून. त्याच्यानंतर अ, बऱ्याच बऱ्याच गोष्टी म्हणजे अगदी अ, जी लोकं, जी मुलं माझ्यासोबत जोडलेली होती सगळी विरोधात गेली. का तर सगळ्यांचं म्हणणं होतं की हा नाही व्यक्ती अ, योग्य नाहीये तो, ज्या म्हणजे खरं सांगते तुम्हाला की ह्या गोष्टीचा मी त्यावेळेला विचारच केला नाही की ज्या माणसाने त्याला उभं केलंय त्याचं अस्तित्व, हा जर त्याच्या विरोधात जायला घाबरला नाही फक्त बाईसाठी, तर तुम्ही काय बाबा आलात ताई.
फक्त बाईच्यासाठी. म्हणजे अशा गोष्टी तर फार खंत वाटते या गोष्टीची, फार वाईट वाटतंय. आणि म्हणून मला सांगायचं आहे की ज्या वेळेला आपण एखाद्याला मदत करायची असं, बालाजी झोप की रे तू, काय रे बालाजी, बालाजीच्या बायकोनी याच्या प्रायव्हेट पार्टवर लात मारली, त्याच्यामुळे बालाजी इकडं आला बघा मला बोलायला इथे की झोप बाई तू, म्हणून बालाजीला राग येतो माझ्यासारख्या बायकांचा, कारण माझंच लाईव्ह ऐकून त्याच्या बायकोने याच्या पार प्रायव्हेट पार्टवर काल लात मारलेली आहे असं. हां, तर आता लय बोलले असते आणखी, जाऊ द्या. बंड्याला दाखवा ना प्लीज. ओ हॅप्पी हॅप्पी काय. लक्ष्मण हाकेचे बोलणे अरे तुरे आहे, प्रसिद्धीसाठी चालू आहे. अगदी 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 मलाही नाही अजिबात त्याचं कुठलंच बोलणं किंवा चुकीचं आहे, चुकीचं आहे, मस्ती आली त्याला पण. आणि मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की तो ओबीसीच्या नावावर पोळी भाजतोय, हा मराठ्यांच्या नावावर भाजतोय, दोघंही सारखेच. त्याच्यामुळं बरेच बांडगुळ आहेत फक्त. अगदी बरोबर गोविंद सोनार, अगदी बरोबर दादा, बरेच बांडगुळ आहेत, खरे खरे, स्वतःची पोळी भाजण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करतायत. तर अशा गोष्टी अशा म्हणजे माझा जो विषय चालू होता ते सांगते तुम्हाला मी. तर असं खरंच कुणीही वागू नका की जेणेकरून तुम्हाला पश्चातापाची वेळ येईल, तुम्हाला त्रास होईल की अरे आपण एकेकाळी ज्या वेळेला मला त्याच्यासाठी फोन यायचे ना लोकांचे, त्यावेळेला मी म्हणायचे मला माहिती आहे तो कसा आहे ते, मला तुम्ही लोक सांगू नका. पण आज तीच लोक मला त्यांना ज्या वेळेला कळलं ना त्यावेळेला तीच लोक फोन करून मला बोलतायत की आता काय ताई, आम्ही बोललेले शब्द तुम्हाला आठवतात का? आज फोन करण्या आज हा विषय घेण्याचं कारण खरं सांगते मी त्या लोकांसाठी आहे सगळ्या, की ज्यांनी मला आज फोन करून त्या गोष्टीची आठवण करून दिली की आम्ही तुम्हाला सांगत होते एक दिवस तुम्हाला पश्चाताप करावा लागेल या गोष्टीसाठी, आम्ही सांगत होतो त्यावेळेला तुम्हाला पटलं नाही, आता कळलं का? आणि अगदी पटलंय मला तुमच्या सगळ्यांचं ते, हरकत नाही. चला, कसं असतं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी ह्या ठरलेल्या असतात आणि त्या घडत असतात, त्या घडणार असतात, त्या कुणीही थांबवू शकत नाही, अडवू शकत नाही. त्या त्या कालावधीमध्ये त्या त्या गोष्टी घडायच्या असतात आणि त्या घडून जातात. त्यामुळं फार तकतकाही करत बसायची नाही. हा त्रास झालाय मला, कारण साहजिक नाही बघा, सतरा केसमध्ये एकाही सतरा केस होते आणि त्या सतरा केसमध्ये मी त्या व्यक्तीला एकाही केसमध्ये आतमध्ये जाऊ दिलं नाही, कारण खरंच त्याच्यावर खोट्या होत्या, काय त्यातल्या काही केस काही खऱ्या होत्या, काही खोट्या होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टीचा फार त्रास झालाय की अगदी पोलीस रात्री अपरात्री त्याच्या घरी जायचे, त्रास द्यायचे आणि मी तेवढ्या रात्री अपरात्री पोलिसांना फोन करून शिव्या घालायची की तुम्ही कुठलं वॉरंट घेऊन त्याच्या घरी गेलात, तो काय आतंकवादी आहेत का, तुम्ही कसे काय गेलात, मी उद्या आता हा विषय मांडणार आहे. जे मी जे आहे ते कायद्यानेच बोलत होते, हल हरकत नाहीये. मी सांगितलं ना की नारायण हा सत्यनारायण आहे बरं का, आणि तो सत्याचीच बाजू घेत असतो कधीही. वाईट या गोष्टीचं वाटतंय की काही संबंध नसताना ज्या बायका किंवा ज्या जी लोक माझ्या विरोधात गेली त्या लोकांच्या संपर्कात जाऊन हा माणूस त्यांना माझ्याबद्दल चुकीचं सांगतो, जे माझा काहीच काहीच दोष नाहीये, फक्त त्याच्या काही गोष्टी चुकीच्या आहेत ज्याला मी प्राधान्य दिलं नाही, ज्याला मी सपोर्ट केला नाही, ज्या कदाचित त्याच्याहीसाठी चुकीच्या असतील त्या त्याला आज नाही भविष्यात कळणार. हा माझा अनुभव आहे. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत माझ्याशी पंगा घेतला ना त्यांना फार वाईट गोष्टींना सामोरं जावं लागलं. अगदीच अगदीच कंगाल झालीत ती लोकं. कारण मी वारंवार सांगते, माझी जीभ काळी आहे, आत्मा परमात्मा आहे, कोणाच्याही आत्म्याची बद्दुआ घेऊ नका. आणि बऱ्याच लोकांनी माझी बद्दुआ घेतलेली होती. आणि सिंगल जी असेल ना महिला, तिची तर बिलकुल घेऊ नका. हाय तिची हाय तर लय पटकन देव बघा, तिची हायला लवकर लागते आणि लय पटकन देवसुद्धा ऐकतो तिचं. हा माझा अनुभव आहे. सो हरकत नाही, फक्त असं नका वागू परत कुणी. आणि त्यालाही मला सांगायचं की असं परत कुणाशीच वागू नको. ही संगीता वानखेडे होती, तिने सोडलं तुला, पण मी जर केस केली ना तर बाराच्या भावात तू आणि तुझी अख्खी फॅमिली जाईल. अजूनही तू सुधर, अजूनही तू तुझं तोंड बंद कर. मला तुझ्यावर बोलण्याची सुद्धा इच्छा नाहीये, तुझं नाव घेण्याची पण इच्छा नाहीये, कारण तुझी ती पात्रताच नाहीये. कळलं का? तुझी ती पात्रताच नाहीये मी तुझं नाव घ्यावं आणि बोलावं म्हणून. परंतु कुठून तरी कळतंय की ताई ती अमकी अमकी अशी म्हणली, ताई ती तमकी तमकी तशी म्हणली, ह्याने सांगितलंय अक्षरशः. म्हणजे अरे देवाला मानणारे लोक आहोत आपण, गुरुला मानणारे लोक आहोत आपण, आणि त्या गुरूंच्या बाबतीत मध्ये घाणघाण बोलायचं माझ्या, कशासाठी? तुझ्या चुकीच्या गोष्टींना मी सपोर्ट केला नाही म्हणून, तुझ्या चुकीच्या गोष्टीवर मी तुला सपोर्ट केला नाही म्हणून नाही बाबा, तुला काय बोलायचं ते बोल. एक सांगते मी पुन्हा एकदा सांगते की आत्मा परमात्मा असतो. आणि ज्या ठीक आहे आज तुला पैशाचा माज असेल, तू बोलतच असतो ना, म्हणजे मला त्याने खूप वेळा बोललेलं आहे, पोटभरी आहे, बाहेरून आलेली आहे, आमच्या जीवावर जगती. पण अरे तुला लाज वाटायला पाहिजे, मी तुझ्या जीवावर नाही जगले, तू माझ्या जीवावर जगलाय. कारण तुला कुणीच मदत करत नव्हतं चाकणमध्ये. ही एक संगीता वानखेडे आहे जिने तुला मदत केली, माझ्या व्यतिरिक्त तुला कुणीच मदत केली नाही चाकणमध्ये. आणि अखंड चाकण सांगेल, अगदी ज्याच्या विरोधात मी उभी राहिले ना तो माणूस सुद्धा सांगेल की ह्याच्या बाजूने फक्त ही उभी होती, बाकी कुणीच नाही.
चल हरकत नाहीये. पण नको वागूस असा कुणाच्या सोबत. आज बरं वाटलं मला तुला बायकोच्या सोबत फिर मॉर्निंग वॉकला बघून तुझं कुणीतरी मला टाकलंय ते की ताई छान वाटलं, छान वाटलं. कारण मी याच गोष्टीसाठी फार झगडत होते तुझ्याशी की तिच्याशी नीट वाग, तिच्याशी चांगला बोल, तिला वेळ दे, फॅमिलीला वेळ दे, की जे तू कधीच फॅमिलीला वेळ देत नव्हता, पण माझ्याशी बोलायला लागला आणि तेव्हापासून तू तुझ्या फॅमिलीला वेळ फॅमिलीला वेळ द्यायला लागला. ते मी केलंय, मी खूप पुण्य केलंय ते. कारण त्यावेळेला तुझ्या फॅमिलीने जी मला दुवा दिली ना, कदाचित माझं प्रारब्ध फार वाईट असेल त्याच्यामुळे मला त्रास होतोय, तर त्या प्रारब्धाचं जे काही माझ्यावर असर होत असेल ना, तर तुझ्या फॅमिलीच्या त्यावेळेच्या दुवे दुवेमुळं मी मला त्याचा बेनिफिट मिळाला. अगदीच अगदीच त्याचं पैशामध्ये मोजमाप होणार नाहीये. एखाद्याची दुवा ही पैशातमध्ये मोजल्याच जात नसते. आणि अगदीच तुझा बाप असेल, तुझी आई असेल, तुझ्या बहिणी असेल, बायको तर काही विचारायलाच नको. त्या माऊलीचं मला ती खूप चांगली आहे, देव माणूस आहे ती, ती असेल की अगदी शेवटचं बोलणं जेव्हा तिच्याशी झालं ना माझं, तेव्हाही ती म्हणत होती की तुम्ही काय केलेलं आहे आमच्याशी ना ते मला माहिती आहे, मी कधीच विसरणार नाही ते. तर हे हे माझं काम आहे आणि हे माझं बेनिफिट आहे की कदाचित आता तू जो काय आक्रस्ताळेपणा केलेला आहे घरातमध्ये, जे काय त्या लोकांना ब्लॅकमेल केलेलं आहे की माझ्याशी त्यांनी भांडावं, माझ्या मला त्यांनी बोलावं वाईट, हे तू सगळं काही तुला वाचण्यासाठी केलेलं आहे. जे जी तू चूक तुझी चूक पकडल्या गेली ते त्या चुकीनंतर, आणि जे काही लपवण्यासाठी तुझी चूक, तू जो काय आकांत तांडव केला होता ना, तर तो आकांत तांडव करत असताना कुठेतरी तुझ्या मनात एका ठिकाणी वाटलं असेल की अरे आपण लय पाप करतोय, आणि ते माझं बेनिफिट आहे की आपण लय चुकीचं करतोय, ते माझं बेनिफिट आहे. तर अशा गोष्टी मी केलेल्या आहेत, खूप चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याचा मला फार अभिमान आहे. मला कधीच माझ्या कुठल्याच कृत्यावर मला पश्चाताप हो येईल असं मी कधीच वागलेली नाही, कधीच नाही आणि वागणारही नाही मी. अगदीच तुला आत टाकायचं म्हटलं ना, एक सेकंदही लागणार नाही, एक सेकंद सुद्धा नाही. ज्या बायका आत्ता उड्या मारतायत ना, अगदी तुझ्या बरोबर त्यांना सुद्धा गोवल्या जाणार त्याच्यात. इतके माझ्याकडे पुरावे आहेत तुझे की तुझ्या धमक्या दिलेल्या आहेत ना मला की मी बघ आता हिला फोन करून कसं सांगतो तुझ्याबद्दल, बघ मी त्याला फोन करून कसं तुझी बदनामी करतो. हे तुझे शब्द सगळे काही माझ्याकडे रेकॉर्ड आहे. फक्त आणि फक्त ते लेकरं बाळ बरं का, मुलगी लग्नाला आली तुझी पण आता. मी जे आत्तापर्यंत केलं ना की सतरा केसमध्ये तुला आत नाही जाऊ दिलं मी, आता माझी एक केस टाकून मला तुला ते पाप नाही करायचंय, त्याच्यामुळं मी अरे एवढे आमच्या मराठा समाजातले लोक मला शिव्या देत आहेत, नाही मी कधीच कुणावर केस केली नाही केली. हां, त्यांना बोलून त्यांना समज द्या एवढी माझी इच्छा आहे की त्यांना बोलवावं. आता दोन दिवस झाले सांगवी पोलीस स्टेशनमधनं मला फोन येतोय की तुमचे अर्ज आले, गुन्हे दाखल करायचे, तुम्ही या. स्वामी शपथ घेऊन सांगते, दोन दिवस झाले सांगवी पोलीस स्टेशनमधनं वारंवार फोन येत आहे. नाही इच्छा होते जायची, काय मला सांगा ना, गुन्हे दाखल करून त्या मुलांवर काय मला मिळणार आहे त्यातनं? ठीक आहे, त्या त्या मुलांना त्यांची चूक तिथं आल्यावर कळणार आहे काय केलंय आपण ते. पण त्याचे भोग कुणाला भोगावं लागणार आहेत? आई वडिलांना. त्रास होतोय मला. त्या तिथे केस करण्यापेक्षा ना माझ्या आत्म्यातनं जी बद्दुआ निघती ना, ती त्यांना कुठेतरी लय लय वाईट अडकवणारी, लय वाईट. पण मला आहे ना त्यांच्या आई वडिलांची बद्दुआ घ्यायची नाही ह्यांना अडकून. कुठेतरी त्या आई वडिलांचं मन असं दुखेल ना की हिने आमच्या पोराला आतमध्ये घातलंय, हिने हिच्यामुळं झालंय. मला नाही मला ट्रोल करताय, ती सर्वसामान्य घरातली पोरं आहेत. आत्ता त्यांना काय हजार पाचशे रुपये भेटत असतील मला ट्रोल करायचे, माझे व्हिडिओ बनवायचे, माझे व्हिडिओ शेअर करायचे. पण या याचा जे आहे ना त्रास त्यांच्या आई वडिलांना होणार आहे. काय मला त्याच्यातनं मिळणार आहे? मग त्या नीच माणसामध्ये ज्याने मराठा मुलांचं वाटोळं करणं लावलं त्याच्यात आणि माझ्यात काय फरक आहे? तो इमोशनल करून लेकरांच्या जिभेला मधाचं बोट पुसून त्यांना बोलवतो, या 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 मी तुमच्यासाठी करतोय. तिथे जाऊन पोरं दंगल करतायत, जाळपोळ करतायत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत. आणि मी काय करणार, रागाच्या भरात त्यांच्यावर करणार. हे तू आम्हाला समजावत होती ना, मग आज जर तू काही केलं कुणाला उचलणार आहे याच्यामध्ये? मी खरं सांगते, फक्त ते कुणाला तरी उचलणार आहेत, कुणाचं तरी आयुष्य बर्बाद होणार आहे. केस ला सोशल मीडियावर माझी बदनामी केली म्हणून लागतील त्यांच्यावर काय एक्स्ट्रा एक्स्ट्रा कलम लागतील, एक दोन तीन महिन्यांनी सुटून जातील. परंतु त्या केस, वकिलाचं भरणं, घर दर महिन्याला कोणत्या कोणत्या कोपऱ्यात राहत असतील ते. मी जर मुंबईला जाऊन काही केलं माझ्या जीवाचं बरं वाईट तर मुंबईमध्ये केस दाखल होईल, पुण्याला जर केलं तर पुण्यात दाखल होईल, त्यांना त्यांच्या तिथून इथं यावं लागेल. किती मनस्ताप त्यांना तो. या सगळ्या गोष्टींचा विचार करून तो आतापर्यंत केस सुद्धा दाखल करत नाहीये त्या मुलांवर. आणि आता तो म्हणतेय की मला असं करायचं, हे कितपत योग्य आहे? हे मला मी अगदी आवर्जून नाव घेईल की स्नेहा ताईंनी मला खूप, ती इतकी काल कामात होती तरी सुद्धा मला इतकं समजावलं तिने काल की अजिबात नाही, या विचाराची तू नाहीयेस. आमचे जे भाऊ होते या कार्यातले, आमचे दिलीप दादा पाटील, त्यांची फार आठवण आली काल. दिलीप दादा हे गेल्या वर्षी गेलेत आणि त्यांच्या निधनानंतर खरं तर मी आणि स्नेहाताई आहे ना, आम्ही पोरक्या झालो म्हणायला हरकत नाहीये. कारण काही झालं ना तरी दिलीप दादा हे हक्काचं ठिकाण होतं आमच्यासाठी. अर्ध्या रात्री कॉल करायचा त्यांना दिलीप दादांना. आणि अगदी दिलीप दादा इतके आजारी होते तरी आम्हाला कळू दिलं नाही त्यांनी, एवढा त्रास होत होता त्यांना तरी त्यांनी आम्हाला कळू दिलं नाही. कधीही फोन करू देत, उचलायचेच, हा बोला काय काय म्हणणं आहे, आणि सल्ला सा द्याय म्हणजे अगदी मार्गदर्शन करायचेच की आपण संपावं, आपण डिप्रेशनमध्ये जावं, आपण आपल्याला वेड लागावं, इथपर्यंत जर ती व्यक्ती प्रयत्न करते ना तर मग नाही सोडायचं. कारण आपल्यालाही लेकरं आहेत ना आपली, त्याच्यासाठी म्हणजे आपण याच्या लेकरांसाठी, याच्या घरच्यांसाठी याला सोडतो, पण हा जर आपला विचार करत नसेल ना मग त्याचा विचार करायचा नाही. अगदी बरोबर वॉरियर, मी तेच करणार आहे. <laughs> आता जाणार आहे मी.